आणि तुम्हाला लाखो करोडो रुपये लालसनी कमावल्यापेक्षा आपल्या अपत्याला जीव लावा, त्याला एक सज्जन नागरिक बनवा, ते फार मोठं कार्य आहे. हा संदेश समाजाला जाऊ द्या. माझा मुलगा देव माणूस आहे, गरीब आहे, शांत आहे, परंतु माझ्यात जी समाजसेवेची आग आणि ओढ आहे ती मी निर्माण करू शकलो नाही आणि माझ्याबद्दल त्याला मी अटॅचमेंट निर्माण करू शकलो नाही. हे माझ्या जीवनातलं फार मोठं शल्य आहे. आणि हे काही माझंच असं नाही, आपण समाजात पाहतो की करोडो रुपये पैसा कमवून दहा दहा पंधरा पंधरा लोकांना चिरडणारे युवक, हे कशाचं प्रतीक आहे? हे करावं तसं भरावं. तर आहे त्या सत्मार्गाने तुम्ही आहातच, जगता, चांगली गोष्ट आहे. आणि कुंडलसारख्या पवित्र ठिकाणी तुमचाच मी वंशज असल्यामुळे हे विचार सांगितले गेले, हा एक महत्त्वाचा भाग आहे, हे लक्षात घ्या. एवढे बोलून मी आपण सर्वजण राष्ट्र बांधणीच्या कामाला लागूया. आज संपूर्ण देशातील पिढी खराब झालेली आहे, ती संस्कारामुळे सुधारूया. त्यासाठी ट्युशन्स आवश्यक नाही, महागडे शिक्षण आवश्यक नाही, संस्कार आवश्यक आहेत. हे माझ्या अनुभवातून शिका, चांगलं काम करा. जय हिंद, जय भारत.
मी म्हणजे अट्टल गुन्हेगार आहो. म्हणून मुली ही कथा ना तरुण पिढीला खूप ऐकण्यासारखी आवश्यक आहे. आणि या कथेवरनं एवढे निष्कर्ष आहेत.
तू ये नाही तिथे ये कोण असं म्हणून तरी आलं की चालेल चालेल, बरोबर, ठीक आहे.
मध्ये बसा आणि कुठल्याही गोष्ट नका करून. मी जी गोष्ट सांगणार ना ती एवढी गंभीर आहे आणि जनरेशनच्या भल्यासाठी आणि कल्याणासाठी आहे. कारण काय झालं की माझ्या जीवनातलं विदारक सत्य सांगतो की माझ्या आताही खिशामध्ये माझ्या काकाचा, माझे मी सहावीत असताना वडील मरण पावले होते आणि काकांनी रक्ताचं पाणी करून मला, ही फार महाभाग्यवान बस ग, काकांनी आणि दोन काकांनी आत्यांनी रक्ताचं पाणी करून मा माझं शिक्षण केलं, मला मंत्रालयाचा साहेब घडवलं. पण त्याच्यापेक्षा माझ्या काकांनी जो मला जीव लावला, तर आजही मी दोन दोन तीन तीन तासांनी, म्हणजे आता रिटायरमेंटनंतर विशेष, हे दिलेलं जीवन काकाचं आहे, हे सर्व त्यांनी दिलेलं आहे. अजून माझ्या डोळ्यात अश्रू येतात.
परंतु दुर्दैवानं मीच माझ्या मुलावर प्रेम करायला विसरलो जन्मापासून. आणि आता माझ्या मुलाला कुठले जरी म्हटलं ना, कारण खरोखरच एक तर सरकारी नोकरी होती आणि मला दौऱ्यांची सवय, आणि मंत्रालय म्हटलं तशी बाहेर बाहेरच, त्याच्यामुळे. आणि महत्त्वाचं काय झालं की शाळेत टाकताना माझी इच्छा होती की त्याला मराठी मीडियममध्ये टाकावं. तर तुम्हाला आईला, मुलींना, पुढे तुम्हाला लोकांना सांगायला खूप प्रेरणादायी होईल. माझे काका तलाठी होते आणि आता तुम्ही आपण सर्व, मी तुमच्याच वंशातला आहो, कारण माझ्या काकाला मी मरताना वचन दिलं होतं की बाप्पू आपले जे सर्व गणगोत आहेत ना ते मी त्यांना कधी सोडणार नाही. तर ते असे कुठून कुठून सापडतात, कोणी खंडवा, कोणी मध्य प्रदेश, कोणी हैदराबाद. आता ह्या गोष्टी तुमच्या बुद्धीपलीकडच्या आहेत, पण त्या जशा जशा जाणवतील ना तशा तशा तुम्हाला त्याचा अनुभव येईल. तर काका या बापूसाहेब जे क्रांती अग्रणी आहेत त्यांच्या स्वभावाचे होते. आणि आमच्या घरी चाळीस जणांचं कुटुंब. माझे वडील एकोणीसशे एकोणसत्तरला टी बीने मरण पावले. दोन काका, एक आत्या आणि चाळीस जणांचा असा सर्व परिवार. आणि पाटलाचं घर असल्यामुळे तहसीलदारापासून गावात आले की जेवायला आमच्याच घरी. भले आमच्या घरी एक वेळा खायला नसे, पण पाटील म्हणून सरबराई करावंच लागे. आणि त्याच्यामधून आज आमचं चांगलं घराणं घडलं. तर काका एवढे स्वाभिमानी की एकोणीसशे एकाहत्तरला त्यांनी पाहिलं की चाळीस जणांचं कुटुंब आणि ही नोकरी ही काही करणं शक्य नाही. आणि वंश परंपरागत राजवंश रक्ताचे असल्यामुळे कधी लाच घेणं हे त्यांना जम त्यांनी घेतलीच नाही. तर त्यांच्या जीवनातली ती एक गोष्ट ज्याच्यामुळे माझा जन्ममरणाचा फेरा सफल झाला, ती गोष्ट अशी आहे की मी ग्रॅज्युएट झालो, अनेक अडीअडचणी धक्के खात बेरोजगार होतो. आणि मग संत्र्याच्या झाडाखाली एखाद्या बाश टाकलेली असली की मी काकाचे दुपारी हातपाय दाबो आणि मग ते मला सिन्हा साहेबाची गोष्ट सांगत. ते म्हणत, गळ्या मी पणजला पटवारी होतो. पणज म्हणजे आमच्याकडचं अकोट तालुक्यातलं एक खेडं. आणि बाबा म्हणजे माझे वडील मरण पावल्यामुळे म्हणे मी तीन तीन हप्ते काही तिथं जावं ना. तर मी म्हणे एक वेळा गेलो तर मला कामदार लोकांनी, त्यावेळेस काही फोन बिन असे काही नव्हते एकाहत्तरला, तर मला म्हणे कामदार लोकांनी सांगितलं की एस डी ओ साहेब पुढच्या सोमवारी वसुली तपासणीला येणार. समजा आज आज सोमवार आहे, पुढच्या आठ दिवसाला येणार. मग बाप्पूचा चेहरा एकदम खरकन उतरला. मग बापून काय केलं, दोन चार खेड्यांमध्ये अशी सहज फेरी मारली तर तुमच्यासारखे जो तो पांडेबा जरा नाराज दिसतात. बाप्पू भाऊ काही नाही, भाऊ काही नाही. आता गावकरी ते गावकरी, ते कामगारांचे कान कर, खरं पांडेबा नाराज काय? कामगारांना काय? अहो पुढच्या सोमवारी एस डी ओ साहेब येणार आहे आणि पांडेबाची वसुली काहीच नाही, म्हणून पांडेबा उदास आहे, असं एवढंच. मग त्या लोकांनी काय केलं, <clears throat> ते म्हणून की आता तयारी करायला मी बुधवारी येतो समजा, सोमवारी गेल्यावर. काका जेव्हा गेले तर तुम्ही तुमच्या दोन भावाचा पैसा भरला, शेतसारा भरला, यांनी तीन भावांचा भरला, तर त्यावेळेस दोन लाख रुपये वसुली झाली. आणि मग गोष्ट अशी की आता सोमवारी एस डी ओ येणार, तर त्या दिवशी नेमकं काय झालं की तुमचा जसा हायवे आहे त्या हायवेवर एक ट्रकवाला त्या एस डी ओच्या गाडीला जाग जागाच देत नव्हता. तर ते फाट्यापर्यंत नेमकी गाडी आली पनस स्टॉपजवळ, नेमकं जनावर आडवे गेले, जनावर आडवे गेले तो ट्रक थांबला आणि त्या एस डी ओची गाडी थांबली. तर जसा तो ट्रक थांबला तसे त्या स्टँडवर एक असा मॅड पैलवान होता, फक्त तो अंडरपॅन्ट घातलेला आहे, दुसरं काहीच नाही, उन्हाळा हिवाळा पावसाळा तसाच असे तो. तर त्या पैलवाननं काय केलं, त्या ट्रकच्या ड्रायव्हरला खाली ओढलं, बदळ बदळ मारणं सुरू केलं. आता ते पाहून एस डी ओ आणि तो ड्रायव्हरही घाबरले की हे सगळं काय प्रकरण आहे. तो एस डी ओ खाली उतरला, तो ड्रायव्हरही खाली उतरला. अरे क्या है क्या है. मग तो पैलवान काय म्हणतो माहित आहे, तुम हमारे पांडे बाबा के एस डी ओ साहब है ना? तो ना हाँ, ये ड्राइवर तुमको जगह नहीं दे रही इसलिए मैं इसको पजाड़ रहा. तो एस डी ओ चकित झाला की या तलाठ्याबद्दल गावामध्ये इतका आदर. मग झालं ते, तो ट्रक निघून गेला, ती जीप गाडी ग्रामपंचायतमध्ये आली, सर्व गावकरी बसलेले, बाप्पू बसलेले, कारण ते प्रथा असतात, आता आहे की नाही काय माहिती, त्यावेळेस प्रथा होती की एस डी ओ आला की सरपंच, सदस्य, गावकरी, गावातले प्रतिष्ठित लोक, तलाठी हे सारे बसत. आणि एस डी ओला तहसीलदारांनी आता है इसके दफ्तर में, त्यावेळेस रूढ असत ते रेषा आखायचे गोल गोल दांडे, अर्धे दांडे, पोलिसांचे फुल दांडे असतात, हे दोनच फूट असत. वो कभी साहब रूल भी फेंक के मारता है, वो सोचता नहीं कि मैं तहसीलदार को मार रहा कि नायब तहसीलदार को. अच्छा, म्हणजे तहसीलदाराला काय, तहसीलदारांनी एस डी ओला पूर्ण भडकून दिलं होतं. तर अशा वातावरणात तो एस डी ओ बाप्पूकडे म्हणजे संशय नजरेनं पाहणार ना. मग त्याने ते काय नोंदणी, पेरेपत्रक, हक्कपत्रक पाहिलं. मग शेवटी म्हणे, तलाठी तुम्हारी वसुली दिखाओ, क्योंकि वो तुम्हारा तीन महीने में कुछ भी पैसा वसुली नहीं.
तर अशा रीतीनं त्या ग्रामपंचायतमध्ये सर्व लोक बसलेले, सर्व लोक बसलेले, सर्वांचे गंभीर चेहरे, पेरेपत्र घेते आणि त्याला त्या तहसीलदार होता सोबत, त्यांना आधीच भडकून दिलं होतं एस डी ओला. आणि मग अशा वातावरणात आणि तीन महिने काही वसुली शून्य पैसे. आणि मग तो एस डी ओ बोलला, तलाठी तुम्हारी वसुली दिखाओ. मग बापून कागद काढले ते पुस्तकं हे ते, आणि तो तलाठी, तो एस डी ओ जोरानं ओरडला, तलाठी मैं तुमको अभी के अभी सस्पेंड करता हूँ. इतका ओरडला की सारा तो हॉल एकदम चकित झाला. बापू बोलले, भाऊ क्यों, तुमको शर्म नहीं आती? एक रात्रि भर में सब पावतियाँ लिखी है, तुमने दो लाख रुपए वसूली लिखी है, तुम्हारे पास बीस हजार रुपए तो भी है क्या? झूठी झूठी पावतियाँ दिखाते हो, अभी के अभी मैं सस्पेंड करता हूँ. बापू बोले, नहीं भाऊ, मेरे पास दो लाख रुपए है. ये कैसे हो सकता? तुमने तीन महीने में एक पैसा भी वसूल नहीं किया और चार दिन में तुमको दो लाख वसूली मिली, झूठ बोलते हो, शर्म नहीं आती तुम्हें? और ये तहसीलदार तो कहता है कि तुम शराब पी के आते हो, मीटिंग में तुम्हारी रूढ़ फेंक के मारने की हिम्मत रहती है. हाँ बोले भाऊ, ये बात सच है. ये क्यों, ये तुम्हारे पास दो लाख रुपए कैसे है? मग तुमच्यासारखा सरपंच उठला, एस डी ओ साहब कई सालों के बाद हमारे गांव में ये भगवान जैसा तलाठी आया है, ये किसी से एक पैसे की रिश्वत नहीं लेता, किसी की अड़वणूक नहीं करता. तो इसलिए जब हम लोगों को पता चला कि अभी चार दिन में तुम आने वाले हो, तो जिसके भी घर में जितने पैसे थे हमने हमारे सगे वालों के, पड़ोसियों के पैसे भरे हैं और ये इसके पास इतनी ये है. मग तो दबला थोड़ा सा, तो म्हणे तो फिर तुम ये रूढ़ फेंक के मारते, शराब पी के आते, ये क्या बात है? बोले भाऊ मेरा भाई मर गया, छः एक एक साल हो गया, मेरे को चालीस लोगों का परिवार चलाना पड़ता, मेरा गांव यहाँ से सौ किलोमीटर दूर है. और बोले मैं तो फिर बदली क्यों नहीं कर लेते? बोले भाऊ मैं हर महीने एप्लीकेशन देता हूँ, लेकिन ये तहसीलदार सुनते नहीं. तहसीलदार क्या ये बात सच है? हाँ बोले साहब. तो फिर ने आज तो दो दो सालों को तुमने एक भी एप्लीकेशन मेरे सामने नहीं रखा. मग तो तहसीलदार चुकून म्हणजे त्याच्या तोंडातून निघून गेलं, साहब ये- मारते हे लोक तलाठी को पजाड के. मग आता लोकांचा स्वाभिमान दुखावणार ना. मग सरपंच उभा रा- राहिला, म्हणे, एस डी ओ साहब, अगर कोई भ्रष्ट तलाठी आता और हमको पैसा मांग के तकलीफ देता तो हमको पजाड़ते हैं, ये बात सच है, लेकिन ये भगवान जैसा तलाठी है, इसलिए हम इसको आंखों पर, सर आंखों पर लेते हैं. मग तो एस डी ओ एकदम वरमला. आता पुढचं मग गोष्ट आहे पोरी, म्हणजे उद्या तुझा नवरा करप्शन करायला लागला, तू समजावून सांगशील. म्हणजे लग्न तर होणारच, पुढे पोरं बाळं होतीलच. तर मग काय झालं, आता सर्व लोक आहेत, काजू, बदाम, किसमिस, दुधाचे ग्लास. आता एस डी ओ म्हटल्यावर येणारच ना. मग तो त्याला तो एस डी ओ जोराने ओरडला, पण त्यावेळेस काय होतं, त्याच्या भावन मनात प्रेम होता. बोले, तलाठी, ये क्या है? बोले, भाऊ, ये नाश्ता है. देखो, बोले, तलाठी, मेरे को तीन हजार रुपये पगार है, लेकिन मैं, बोले, ना तो काजू खा सकता ना बादाम खा सकता. तुम अगर हमको खिलाओगे तो तुमको कल रिश्वत लेनी पड़ेगी, तुम बुरे हो जाओगे. ये लेके जाओ सब, हमको सिर्फ एक एक कप चाय पिलाओ. तर माझे काका ते गोष्ट सांगितल्यावर शेवटच्या टप्प्यात म्हणत, एस नाही झाला तरी चालेल, तू बुद्धिवान व्हावा एवढीच माझी इच्छा आहे. आणि तेवढा एक वाक्याचा आशीर्वाद बघा, त्यांनी शब्द काय वापरला, तू बुद्धिवान व्हावा एवढीच माझी इच्छा आहे. आज मी जे पत्र लिहितो त्याच्यावर मला राज्यपालांनी लिहावं लागतं किंवा शांत डोक्याच्या I A S ऑफिसरनी शांत वेळीच वाचावे, अन्यथा समजणार नाही. हे खालच्या लोअर लोकांना मार्क करू नका, अत्यंत कठीण विषय आहे. आणि खरोखर माझे पत्र जी असतात तेवढी कठीण असतात की त्या अधिकाऱ्यांना विचार करावा लागतो. तर बोलण्याचा मुद्दा असा की आता हा मुलगा, ही मुलगी, पुढे यांचे लग्न होणारच, तर हजारो लाखो रुपये अनैतिक मार्गाने कमवून सुख मिळवल्यापेक्षा मुलासोबत जे आपण सुखदुःख शेअर करतो मुला मुलीसोबत, ते फार अनमोल असतं. आणि ही गोष्ट आमच्या चाळीस कुटुंबात आम्ही दहा बारा पोरं होतो, मलाच त्यांनी सांगितली. माझी जे धडक असते एखाद्या मिलिटरीच्या सैनिकासारखी, माझे पत्र तुम्ही मी पाठवीन, ते राष्ट्रपती हे ते सर्वीकडे असतात आणि ते सर्व आता त्यांना तो विषय पाठ झाला, पण तेवढी निर्भय असतात की एक वेळा तर मी आत्महत्या करायचं ठरवलं होतं. मी वर्षाच्या म्हणजे रिटायरमेंटच्या शेवटच्या वर्षी मी एक आर्टिकल लिहिलं होतं की आर टी ओमधला भ्रष्टाचार कमी कसा करावा, आणि तो सचिव चिडला.
कारण त्याच्यावर टाइम्स ऑफ इंडियात अर्धा पानचं आर्टिकल आलं. मग मी घाबरलो, म्हटलं चला आता हे माझी डी करतील, पाच सात वर्ष रखडवतील, घरी काहीच नाही येणार नाही. आपण म्हटलं आता सहा महिने रिटायर होताना देऊ म्हणजे वीस पंचवीस लाख एक्स्ट्रा भेटतील, कारण सामान्य माणूस शेवटी काय त्याची काय करणार. पण आमचा सचिव होता उज्ज्वल उके, अरे वाघ तरी साला डी हे आर टी ओच्या गाड्या पकडताना शूटिंग बिटिंग करतात ना, तर ते मी त्यावेळेस मुद्दे लिहिले होते की पत्रकारांनी असं शूटिंग करावं, तसं करावं, पोलीस लोकांना अलर्ट करावं. तर मग त्यांनी मला एक छोटासा मेमो दिला की इसके आगे ऐसा मत करून ते प्रकरण संपलं. तर सांगण्याचा मुद्दा असा.
आणि तुम्हाला लाखो करोडो रुपये लालचनी कमावल्यापेक्षा आपल्या अपत्याला जीव लावा, त्याला एक सज्जन नागरिक बनवा, ते फार मोठं कार्य आहे. हा संदेश समाजाला जाऊ द्या. माझा मुलगा देव माणूस आहे, गरीब आहे, शांत आहे, परंतु माझ्या जी समाजसेवेची आग आणि ओढ आहे ती मी निर्माण करू शकलो नाही आणि माझ्याबद्दल त्याला मी अटॅचमेंट निर्माण करू शकलो नाही. हे माझ्या जीवनातलं फार मोठं शल्य आहे. आणि हे की माझंच असं नाही, आपण समाजात पाहतो की करोडो रुपये पैसा कमवून दहा दहा पंधरा पंधरा लोकांना चिरडणारे युवक, हे कशाचं प्रतीक आहे? हे करावं तसं भरावं. तर आहे त्या सत्मार्गाने तुम्ही आहातच, जगता, चांगली गोष्ट आहे. आणि कुंडलसारख्या पवित्र ठिकाणी तुमचाच मी वंशज असल्यामुळे हे विचार सांगितले गेले, हा एक महत्त्वाचा भाग आहे, हे लक्षात घ्या. एवढे बोलून मी आपण सर्वजण राष्ट्र बांधणीच्या कामाला लागूया. आज संपूर्ण देशातील पिढी खराब झालेली आहे, ती संस्कारामुळे सुधारूया. त्यासाठी ट्युशन्स आवश्यक नाही, महागडे शिक्षण आवश्यक नाही, संस्कार आवश्यक आहेत. हे माझ्या अनुभवातून शिका, चांगलं काम करा. जय हिंद, जय भारत.